सोने, चांदी आणि हिऱ्यांच्या दागिन्यांचे प्रदर्शन आणि विक्रीला मिळतोय ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कोल्हापुरातील सुप्रसिद्ध वामन हरी पेठे ज्वेलर्सकडून करण्यात आलंय आयोजन. उद्या 20 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30 पर्यंत आहे ग्राहकांना अखेरची संधी. कोल्हापुरातील सुप्रसिद्ध वामन हरी पेठे ज्वेलर्सकडून गडहिंग्लजमध्ये भरवण्यात आलेल्या सोने, चांदी आणि हिऱ्यांच्या दागिन्यांच्या प्रदर्शन आणि विक्रीला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. गांधीनगरमधील गणेश मंगल कार्यालयात हे प्रदर्शन सुरू असून उद्या मंगळवारी रात्री 8:30 वाजेपर्यंत ग्राहकांना याचा लाभ घेण्याची अखेरची संधी मिळणार आहे. या प्रदर्शनाचं खास वैशिष्ट्य म्हणजे सोने चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर 15% तर हिऱ्यांच्या दागिन्यांच्या मजुरीवर तब्बल 50% सवलत मिळणार आहे. शिवाय इथं तुमचे जुने सोन्या चांदीचे दागिने देऊन नवीन दागिने खरेदी करण्याची संधीही ग्राहकांना मिळणार आहे. ही सुवर्ण संधी फक्त 2च दिवस उपलब्ध असल्यानं गडहिंग्लजसह परिसरातील ग्राहकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन वामन हरी पेठे ज्वेलर्सकडून करण्यात आलंय.